Navrashtra Sandesh आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांच्या विचारांचे प्रचारक आणि निस्सीम सेवक आदरणीय श्री रुपरावजी वाघ यांची नुकतीच अमृत महोत्सवाकडे वाटचाल सुरू आहे. त्यांनी आजीवन अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाचं काम केलं आणि राष्ट्रसंतांच्या साहित्याचा आणि प्रचाराचा एकच ध्यास त्यांनी आपल्या मणिमानसी ठेवला. आज तागायत त्यांनी राष्ट्रसंतांसाठीच आपलं जीवन समर्पित केलं. अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाला सर्व परिचित असलेले आदरणीय रुपरावजी वाघ यांच्याशी आपण आज विस्ताराने चर्चा करूया. सर,
जय कृष्ण.
जय गुरु. आपला सुरुवातीचा काळ, बालपण, वंदनीय राष्ट्रसंतांचा सहवास आणि गुरुकुंज आश्रमाची ती सगळी महती.
आज त्या म्हणजे म्हणजे प्रार्थना मंदिरचा म्हणजे संपूर्ण परिसर जर पाहिला तर तुम्हाला भग्न अवस्थेत दिसतो तुम्हाला.
हे जे काही तळे गेलेले आहेत, हे तळे गेलेले नाही आहे, हे त्याला क्षती पोहोचवण्यात गेली.
तुम्ही महाराजांचं निर्वाण स्थळ पाहिला का? काय आहे तिथे? कधी दिवा लागतो, कधी नाही लागत, कधी झाडतात, कधी झाडत नाही. आजूबाजूला पाहतो तुम्हाला त्या खऱ्याच्या पुड्या दिसतात. माझ्याकडे चित्र आहेत, मी काढून ठेवलेलं आहे. कधी झाडझूड होते, कधी होत नाही. म्हणजे हे कुठलं काम आलं तुमचं? सेवा मंडळाचं लक्ष आहे का? व्यवस्थापन कुठे गेलं? व्यवस्थापन कुठे गेलं? काय करतो इथला सर्वाधिकारी? त्याचं लक्ष कुठे आहे? संस्थेच्या जे मुखिया असतात त्यांची जी जबाबदारी असते ती त्यांनी पार पाडली का? ती त्यांनी पार पाडली नाही आणि त्यांना पार पाडून घ्यायची नाही. हम करे सो कायदा, मेरी मुर्गी की एक टांग ज्याला म्हणतो आपण, या पद्धतीचं वातावरण त्या ठिकाणी चालू आहे आणि त्याला जबाबदार संपूर्णपणे मी म्हणेल आज अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाचे सर्वे सर्वा जनार्दन पंत बोथे आहेत. याला कारण सांगतो, मी एकदा एक फोन ऐकला मी माझ्या याच्यावर कना म्हणजे नागपूरला येता येता, म्हणजे त्यांची कीर्ती सांगून देतो तुम्हाला आज, किती प्रसिद्ध आहे ते. तर मला फोन आला तर मी ते बोलत होतो, नाव नाही घेतलं कोणाचं, काहीच नाही घेतलं मी. तेव्हा त्या याच्यामध्ये माझं बोलणं झाल्यानंतर ती व्यक्ती मला म्हणते का हो, तुम्ही जे बोलत होते नाव नाही घेतलं मी कोणाचं, तुम्ही त्या बोथेंबद्दल बोलत होते का म्हणते. ही जर प्रसिद्धी समाजामध्ये आहे तर तुम्ही काय मिळवलं?
हम्म.
अरे तुम्हाला घरी राहूनही सुद्धा मिळवता आलं असतं ना. इतकी अहम भूमिका घेण्याची काय गरज होती तुम्हाला? तुम्ही शांतपणे जर राहिले असते आणि त्या पदावर राहिले असते, पण सगळ्यांना घेऊन चालले असते तर तुमची थोरवी होती ना.
हम्म.
कोणी नाही म्हटलं होतं तुम्हाला? हा, पण तुम्ही माझ्यापेक्षा फक्त माझ्यासमोर माझा पोरगच पाहिजे म्हणते म्हटलं त्यांनी एकदा. आम्ही म्हटलं तुमच्या पोरासारखे आहे, म्हणजे पहा दृष्टी पहा किती का म्हणजे किती संकुचित दृष्टी ज्याला म्हणतो आपण. आम्ही तुमच्या पोरासारखे, आम्ही खरंच ना आहोत ना, मला एकच पोरगा आहे म्हणे. आता कुठे नाही यांना सांगा तुम्ही मला, मग कसं मान मानणार आपण यांना, कशासाठी मानणार?
नाही. हम्म.
दोघांचे दोन एक ज्याला म्हणतो आपण दरबारी नव्हते का तेव्हा, एक दिवाने आम आणि दिवाने खास, खास मध्ये यांच्याकडे मंत्रिमंडळाचे किंवा बाकीचे कोणी लोक आहेत ते खास झाले, यांच्याकडे आपले सर्वसामान्य ते बिचारे ते झाले तिथे बसून, असं बसून त्या गाद्यावर बसणार नुसते आणि वाटेल तसे सगळे प्रकार म्हणजे तुम्हाला सगळे मिळवायचं.
हम्म. हम्म.
म्हणून म्हणते गुरुगृही आपत्ती शिष्यभोगी संपत्ती ते हे आहे. शिष्याने फक्त संपत्ती जमा केली आहे. आता किती कोणाची जमीन आहे काय आहे ते सगळं मुलगाला आपल्याला हवी पण आहे. समाधीच्या मागे जाल तर सगळं तेच ते दिसेल तुम्हाला, तेच दिसेल तुम्हाला. उद्या बहुतेक त्याच भागाने समाधी दिसेल, एक बोर्ड लागेल समजा असू शकते जर झालं तर पुढे मागे, हा बाबांची समाधी म्हणून असंही होऊ शकते ना. अरे हे टाळा ना तुम्ही, हे कशासाठी करताय तुम्ही सगळेजण?
हम्म.
हे अजूनही वेळ गेली नाही ना. सगळ्यांना मंडळ एक महाराजांनी जे केलं व्यापक होती त्यांच्या बोलण्यामध्ये महाराजांनी. विश्व बसाय मकान मेरा मुझको क्या चिंता म्हणते महाराजांनी. अरे ते त्यांनी इतकं कधी म्हटलं आहे की ह्या दोन्ही गोष्टी एका साथ होत नाही. एक बार तुम्ही समाज में तुम्ही सेवा भी करते रहो, घर में भरते रहो, हा हे मान्य नाही महाराजांना. त्यांचे वाक्य ते मी मी लिहितच नाही काही. मी सगळे जे मांडलं आपल्या समोर ते महाराजांच्या विधानानुसार मांडलेलं आहे. त्या अर्थसंहिता वाचला, इन मीन तीन लिहिले मी, तिघा जणांनीच काय कसं करून आलेले आहेत. म्हणजे तुम्ही चार चार टर्म एका ठिकाणी तुम्ही सर्वाधिकारी म्हणून ठेवता प्रकाश बाबा.
हम्म.
कोणती विद्वत्ता, कोणतं त्यांचं शहाणपण? भजन कीर्तन करते त्या भजन कीर्तनामध्ये भागवतामध्ये तुमची कीर्ती गातात, याच्यासारखे कोणीच नाही. राजा भाऊने जमीन दिली म्हणे, पुण्यतिथीच्या महोत्सवामध्ये सांगतात, जाहीर महत्व कसे वाढवतात आणि म्हणून त्यांना ते त्या ठिकाणी आणून बसवतात, त्यांचे भाग ज्याला म्हणतो आपण ते.
हा हा. हम्म.
या पद्धतीने तुम्ही त्यांची त्या योग्यता सांगते त्यांची. राजा भाऊने मिळवलेली जमीन आश्रमला भेटणार आहे, द्या. आता मागची जमीन समाधीच्या मागे तुमची जमीन आहे तर आश्रमला दान दान द्या ना, तुमची आहे ती एवढी. मिळवलं कुठून? हे कुठून आलं असं म्हणून आपण शब्द, हे कुठून आलं? अरे याच गादीवर बसून आलं तुमचं इथं.
तुम्ही कुठल्या तरी आपल्या घरगुती याच्यातून किंवा त्या याच्यातून इथे बसले. मला उदाहरण आठवतं मला एक, आपण म्हणतो ना नेहमी दीडशे वर्ष राज्य इंग्रजांनी केलं, कशासाठी आले होते?
हम्म.
व्यापार करण्यासाठी आले, शेवटी राज्य करून गेले, आपल्यावर गुलाम बनवलं.
हम्म.
हाच तो प्रकार आहे इथे सुद्धा. ते तसंच झालं. इथे कोण बसत होते चोवीस तास? राजाभाऊ आहे, जा राजाभाऊकडे, जा राजाभाऊकडे, असं करता करता आज त्या ठिकाणी ते राजे झाले आणि त्यांचाही कदाचित होऊ शकते राज्याभिषेक पुढे. पण तसे चित्र दिसून राहिलेलं आहे, तसं चित्र दिसत आहे. बाप के नाम पर लडका बडा म्हणते ना,
ते गादीचे वारस तयार आहेत.
महाराज महाराजांनी या गोष्टीचा निषेध केलेला आहे. त्यांचे जर शब्द वाचले ना, महाराज म्हणतात वंश परंपरेनं आणि संतांचे होते आप्त, ते संत नव्हे.
हा. हो. हा. नव्हे.
हा, हे आप्त जे जमा केले हे या कारणाने महाराजांनी त्याचा मी निषेध करतो हा शब्दात लिहिलेला आहे.
हम्म.
अधिक कोणा शब्दात बोलावं त्यांनी? अरे त्यांना ह्या सगळ्या गोष्टीचा तिटकारा होता. अरे तुम्ही माझं काम करा म्हणे तुम्ही. हा शब्द महाराजांचा आहे की एखाद्या अप्रतिष्ठित अप्रतिष्ठित व्यक्तीला जर प्रतिष्ठा मिळाली तर तो काय करू शकतो, त्याचं हे उदाहरण आहे जिवंत. त्याचं हे उदाहरण जिवंत उदाहरण आहे. नाकारणार नाही कोणी आणि नाकारू नाही कोणी. ते आपण आंधळ दळकन कुत्रं पीठ खाते अशासारखी गोष्ट आहे. ते तसंच झालं ते.
हम्म.
हं, कोण काय करून राहिलं. आणि चारशे सभासद जर या बाबतीत जर प्रश्न उचलत नसतील तर कसले ते सभासद आहे? कुठल्या श्रद्धा आल्या तुमच्या?
बरोबर.
अशा आंधळ्या श्रद्धा ठेवता तुम्ही एका माणसावर?
हम्म, हम्म, हम्म.
एका मा आम्ही त्या ठिकाणी बोलणारे ना, म्हणजे फक्त प्रश्न उचलणारे म्हणजे अशोकराव यावले आणि मी, आणि एक ते जगन्नाथ गावंडे होते, ते बोलायचे कधी काही, पण त्यांचाही शब्द असा वाया चालला जायचा म्हणतो, पण प्रकर्षानं मांडायचं. पण न्याय देणारे कोणी नव्हतं ना, आमच्या मागे कोणीच नाही ना. पूर्ण सभागृहात हो रे हो, नाही नाही झोपा काढून राहिलेले आहेत. असे सभासद त्यांनी निर्माण केलेले आहेत आणि त्या सभासदांच्या भरोशावर आज ते आपलं राज्य स्थापन केलेलं आहे. त्यांना माहिती आहे की हमारा क्या कोण बिगाड सकता है. ही स्थिती आज आश्रमची झालेली आहे.
सर, आपल्या गुरुकुंजमधील कार्यकारिणी मंडळामध्ये आजीवन सदस्याची जी नेमणूक होते ती कोणत्या पद्धतीने होते?
बरोबर. आता महाराजांनी मी आपल्याला सांगितलं या अगोदर की बा जो सर्व काळ म्हणजे आपल्या कामात राहील या तो खऱ्या अर्थाने आजीवन. पण असे आजीवन पाहतो मी आज तिथेच बसतात, बाहेर कुठे जायचं काम नाही आश्रमच्या बाहेर, तरी ते अशी लोक आजीवन झालेले आहेत. कशाच्या भरोश्यात त्यांनी केलं? हा मुद्दा आला होता कार्यकारिणीमध्ये.
हम्म, हम्म.
त्यामध्ये एक म्हणजे प्रकाश वाघांचे जावई म्हणून पावले ते, ते म्हणाले नाही मला काही, ते म्हटलं यांचं नाव कशासाठी?
हम्म.
मग त्यांनी ते मागे घेतलं. मग आला राजाभाऊचं नाव.
हम्म.
राजाभाऊ काय करतात म्हटलं, ते इथेच बसतात, इथून घरी जातात. बाकीच्या त्यांना काही लिहायचं असते, काही हे करायचं असेल ते त्या आपल्या कम्प्युटर जाऊन बसून करून घेतात. ते ते आजीवन होतात का म्हटलं, मग त्यांचा काय त्याग आहे म्हटलं याच्यामध्ये?
हम्म.
इथे येऊन बसणं म्हणजे त्याग आहे का म्हटलं?
हा.
यांनी आजीवन होते का म्हटलं? मग त्यांनी त्या ते थांबवलं. आणि काय झालं, मला सायंकाळची ती प्रार्थना वगैरे झाली की तीन चार लोक त्या ठिकाणी बसले प्रचार विभागामध्ये आणि त्यांना ते केलं की तेव्हा मला समजलं. दुसऱ्या दिवशी जेव्हा पुन्हा मिटिंग होती, पुन्हा दुसऱ्या दिवशी सुद्धा त्याच्यात हा विषय आणला. म्हटलं असं का केलं तुम्ही, कसं झालं? कारण आपण थांबवलं होते. नाही म्हणे आम्ही रात्री बसलो होतो. मग रात्री बसलो ते म्हणजे काय झालं म्हटलं मग? नाही आम्हाला वाटलं की तुम्ही आहे का नाही इथं, पण मोबाईल आहे तुमच्याजवळ, सारा आहे, संपर्क साधता येतो, तुम्हाला हे जबरदस्ती करून घ्यायचं ना म्हटलं, म्हणून तुम्ही आजीवन बनवलं म्हटलं त्यांना. करा करा म्हटलं, आपल्या मनानं जे जे करता येईल ते करून घ्या म्हटलं. माझा मनस्ताप तुम्ही आता खराब नका करू. मला या शब्दामध्ये त्यांना बोलावं लागलं. म्हणजे असे आजीवन करतात. आता आजीवन आहे, मी सांगतो एक ते कडबो म्हणून आपण त्याला शब्द वापरायला काही हरकत नाही. हा, काका मामा चुलते पुतणे एवढ्या पर्यंत सीमित ती संस्था राहिलेली आहे. पालटून आलटून पालटून काका मामा चुलते पुतणे एवढ्या पर्यंत सीमित ती संस्था राहिलेली आहे. बाकी कोणाला तिथे काही वाव राहिलेला नाही. आज खरं म्हणजे कुठलीही संस्था असो, रामकृष्ण मिशन असो किंवा ब्रह्मकुमारी असो, या सगळ्या संस्था किंवा अधिक मोठमोठ्या संस्था आहे, त्या संस्थेमध्ये त्या स तिथले जे सभासद असेल, सदस्य असेल, प्रचारक असतील, त्या तिथे हजार दोन हजार शे पाचशे तरी दररोज दिसतात.
हम्म.
इथे त्यानंतर प्रार्थना झाली का शुकशुकाट राहते, ध्यान झालं का शुकशुकाट, म्हणजे प्रचारक नावाची गोष्ट इथे नाहीच, प्रचारक राहिलेले नाहीच. आता कोणाला म्हणायचं प्रचारक मग आपण?
हम्म.
महाराजांनी खंत व्यक्त केली की मला असा ट्रस्टी प्रचारक अजून मिळाला नाही.
बरोबर.
माझे वाक्य आहेत का ते? म्हणून मी ते आर्तवेदना काढली त्यांची, ते लोकांच्या हाती दिली. पुष्कळ नंतर मला मागणी केली त्याची की हे जर मला माझा आश्रम सोन्या नाण्याने बनवायचा नाही हे सांगून ठेवलं आहे, मला सुवर्ण मंदिरासारखं मंदिर पाहिजे नाही आहे.
हम्म.
हं खुशाल तुम्ही शेतीवाल्या विका म्हणते, पण प्रचार मागे पडू देऊ नका. आणि नेमका प्रचारच मागे पडलेला आहे. कोणता प्रचार आहे? एखादा कोणी आपल्या नावावर, महाराजांच्या नावावर वगैरे त्यांनी काम केलं चांगलं, पेरे पाटील आहे, त्यांनी आपलं गाव सुंदर केलं, फक्त त्याचा आणायचा आणि त्याचा सत्कार करायचा, इथपर्यंत मर्यादित आहे का? तुम्ही काय करता? तुमचे उपक्रम कुठे गेले? सगळे उपक्रम बस्त्यात बांधले, सगळे उपक्रम मोडीस काढले.
गुरुकुंज आश्रमातून संपूर्ण मिरवणूक निघायची, चैतन्य असायचं त्या नगरामध्ये, आज काहीच नाही, कारण तिथली मिरवणूक बंद झाली. त्या मिरवणुकीमध्ये निरनिराळ्या साधू संतांचे फोटो ठेवले जाते, सर्व काही होत होतं ना, का बंद केलं? तुम्हाला आवडत नाही म्हणून? दर सोमवारला भजन व्हायचं होतं, सात दिवसाचे सात उपक्रम होते, तुम्हाला डोळ्याने दिसणार नाही. आता सांगून द्या कोणी की या ठिकाणी हे उपक्रम आहेत म्हणून. की आजीवन प्रचारक हा या संस्थेचा तोच होऊ शकतो की जो नियमितपणे माझं काम करू शकेल. आजीवनाची एक व्याख्या आहे आणि ते म्हणतात की मला तसा आजीवन ट्रस्टी प्रचारक आजपर्यंतही भेटला नाही, ही त्यांची खंत आहे.
तो उस लायक नहीं थे, लेकिन फिर भी उन्होंने कैसे लायक बनाया, इस तरह पता नहीं चलता।
जे दिसतात ते मिनिस्टरासारखे दिसतात म्हणतात, त्यांची मिनिस्ट्री सुद्धा काढली पाहिजे म्हणतात.
अभी भी हम उसके लायक नहीं हैं उस विचारों से।
या शब्दात त्यांनी त्यांना किती त्रास झाला असेल.
हे महाराजांचे खंत आहे.
हा, महाराजांची खंत आहे. महाराजांना हे अपेक्षित नाही ना. तुम्ही वंश परंपरेतले, हा माझ्या तुकड्या बाबाशी म्हणजे माझा संबंध होता, हा म्हणून मी ते झालं पाहिजे, असं होत नाही. महाराजांनी स्पष्ट लिहिलेलं आहे, हे तुम्ही करू नका. तरी तुम्ही जबरदस्तीनं महाराजांची वचनं न मानता, विधानं न मानता, त्यांचा विचार न मानता जर असं करत असेल तर सेवा मंडळ राहिलं का? ही एकाधिकारशाही झालेली आहे. हे अतिशय वाईट आहे संस्थेच्या दृष्टीनं. आपल्याला पाहिजे इथे प्रचारक, प्रचारक कार्य करणारे सर्वदूर पाहिजे, त्यांची संख्याबळ इथे असलं पाहिजे, दररोज इथे असले पाहिजे. ते इथे कोणीच राहत नाही. प्रार्थना झाली की शुकशुकाट, ध्यान झालं की शुकशुकाट, दुपारी इथे कोणी नाही, कोणी आश्रम दाखवणार नाही. बिचारे इथे काय आहे तिथे काय करतात सगळेजण भेरभेर पाहतात ना, घराकडे चालले जातात. म्हणजे अशी स्थिती आज झालेली आहे.
हे सगळं चित्र पाहून
जे जे हा
आपण राजीनामा दिला.
दिला मी, हा
आर्थिक व्यवहार बरोबर नव्हते, प्रशासनामध्ये अनास्था होती, नियमाचं पालन कोणी करत नव्हतं.
बरोबर, बिलकुल बरोबर. अनास्था आहे, हा नाही, बरोबर, हम्म हा
अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला वाटलं की या संस्थेपासून किंवा कार्यकारिणीपासून आपण दोन हात दूर राहून मुक्तपणे राष्ट्रसंतांचं कार्य करावं आणि हा हेतू ठेवून तुम्ही राजीनामा दिला का?
अगदी बरोबर आहे.
या मागचं आणखी काय कारण काय?
कसं आहे, जेव्हा त्या लोकांमध्ये आपण वावरतो, आतल्या भागाने वगैरे, आतला भाग म्हणजे कार्यकारिणीचा झाला, मध्यवर्तीचा झाला, कार्यालयाचा झाला, ज्या एका विषयाने आपण म्हणजे काहीतरी अधिकार असतो म्हणून ते काही काम करायला जातो, म्हणजे या कामामध्ये इतके अडथळे होते मला की म्हणजे माझ्यावर असा दबाव वाटत होता नेहमी, म्हणजे सारखा असा दबाव वाटत होता मला की आपल्या या बुद्धीला आता हे झेपत नाही मला, कारण माझा सारखा म्हणजे उद्योग व्हायचा.
हम्म. हम्म.
म्हणून म्हटलं यापेक्षा आपण दूर राहिलेलं बरं.
म्हणजे ह्या सगळा मनस्ताप म्हणजे माझा झाला होता, त्याच्यामुळे मी याच्यातून बाहेर पडलो मी खऱ्या अर्थाने.
वाघ गुरुजींनी आज जी सविस्तर मुलाखत दिली, या मुलाखतीमधून त्यांची तळमळ आणि आश्रमाविषयी, गुरुदेव सेवा मंडळाविषयीची असलेली कळकळ ही आपल्या सगळ्यांच्या लक्षात येते. आपण त्यांचे मनपूर्वक आभार मानूया. जय गुरुदेव. कॅमेरामन आनंद महात्मे, राजेश गोल्लर, Navrashtra Sandesh, नागपूर. अधिक माहितीसाठी पाहत रहा नवराष्ट्र संदेश.